Kinds of Writs न्यायालयाची लेखी हुकूम, प्राधिलेख यांचे विविध प्रकार सांगा. State and explain the various kinds of writs. प्रशासकीय कृतीवर न्यायिक नियंत्रण हे न्यायालयाच्या लेखी हुकमान्वये केले जाते. चर्चा करा. Discuss of the judicial control of administrative action through writs. म्हणजे एकंदरीत kinds of Writs या प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत. प्रमुख मुद्दे आठ आहेत. प्रस्तावना, लेखी हुकूम, लेखी हुकुमाचे प्रकार. चार, कैद्याला न्यायालयासमोर प्रत्यक्ष हजर करण्याचा कोर्टाचा लेखी हुकूम. पाच, अधिकार प्रोत्साह. सहा, परमादेश. सात, उत्प्रेरक लेख आणि आठ, मनाई किंवा बंदी हुकूम, प्रोहिबिशन. प्रस्तावनेच्या माध्यमातून या व्हिडिओला आपण पुढे घेऊन जाऊया. विनंती एवढीच आहे, Law in Marathi आपला हक्काचं कायद्यासंदर्भात विद्यार्थ्यांना बी एल एल बी किंवा एल एल बी या विषयाच्या माध्यमातून अभ्यासपूर्ण माहिती प्रश्नाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त इतर मित्रांना शेअर करा. प्रस्तावना अर्थात प्रशासकीय कृतीवर न्यायिक नियंत्रण ठेवणे हा प्रशासकीय कायद्याचा अतिशय गुंतागुंतीचा भाग आहे. प्रशासकीय कायद्याची दोन स्वरूपे जाणवत असतात. एक, प्रशासनावर नियंत्रणाची यंत्रणा आणि दोन, प्रशासनाकडून व्यक्तीच्या कायदेशीर हक्कावर बाधा आणण्यास संबंधित व्यक्तीला न्याय देण्याबाबत हमी किंवा खात्री. प्रशासकीय अधिकाऱ्यांवर न्यायिक नियंत्रण ठेवण्याचे अधिकार नसतील तर ते भ्रष्ट आणि जुलमी प्रशासनाचा एक घटक राहून अशी वाढणारी बाब ही राज्यघटनेच्या आणि कायद्याचे नियम या संकल्पनेला धोका आहे. न्यायालयाचे मुख्य कार्य म्हणजे शासन आणि व्यक्ती यांच्यामध्ये निपक्षपाती न्याय देऊन समाजात न्यायव्यवस्थेचा समतोल राखणे हे आहे. भारतामध्ये न्यायालय ही प्रशासकीय कायद्याच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतात असे म्हणणे अतिशयोक्ती आहे असे समजता येणार नाही. भारतामध्ये व्यक्तिगत हक्क, स्वातंत्र्य आणि दुसऱ्या बाजूला प्रशासकीय गरजा आणि निकड या बाबतीत प्रशासकीय कायद्याची व्याप्ती वाढवणे आणि स्वारस्य घेणे यासाठी शासन आणि लोकसभा यांनी म्हणावे तितक्या गांभीर्याने दखल घेतली नाही असे ठामपणे म्हणावे लागेल. भारतीय प्रशासनामध्ये न्यायालयाची भूमिका असताना प्रश्न असा उद्भवतो की न्यायालयाने दखल घेण्यासाठी व्यक्तीला त्याच्या तक्रारी किंवा प्रशासनाविरुद्ध आरोपाबाबत न्याय मिळण्याकरता कोणती तांत्रिक यंत्रणा उपलब्ध आहे ज्यामुळे व्यक्तीला त्याच्या तक्रारीबाबत अथवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आरोपाबाबत दिलासा मिळेल. तसेच कोणत्या प्रकारचे न्यायालय दखल घेतली पाहिजे. या अध्यायामध्ये आपण न्यायालयाने खालील नमूद केलेल्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. एकूण पाच मुद्दे आहेत. तर ती न्यायालयासमोर कोणती प्रकरणे सुनावणीसाठी आली पाहिजेत, न्यायालय कोणत्या प्रकरणामध्ये व्यक्तींना दिलासा देईल, न्यायालय देत असलेला निर्णय आणि दिलासा याचा कोणता प्रकार असेल, प्रकरणाची पार्श्वभूमी आणि पाचवा प्रकरणाची गांभीर्यता आणि त्या अनुषंगाने न्यायालय संबंधित व्यक्तीला देत असलेला दिलासा. दुसरा आपल्या प्रश्नातल्या उत्तराचा दुसरा मुद्दा तो आहे म्हणजे लेखी हुकूम किंवा प्राधिलेखाचे अधिकार क्षेत्र, राईट ज्युरिडिक्शन. न्यायालयात साधारणतः प्राधिलेख, अपिले, न्यायालयांना निर्देश, रेफरन्सेस, न्यायालयाचा हुकुमनामा, जाहीरनामा, नुकसान भरपाईचे आदेश, कराराचा शासनाकडून तसेच खाजगी व्यक्तीकडून भंग होणे यासाठी प्रक्रिया केली जाते. लेखी हुकूम, प्राधिलेख हे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांच्याकडून दिले जातात. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस प्रमाणे व्यक्तीच्या मूलभूत हक्काच्या संरक्षणाची हमी दिली जाते. अनुच्छेद बत्तीस एक प्रमाणे विहित प्रक्रियेनुसार हमी दिलेल्या मूलभूत हक्कांसाठी आणि हक्कांच्या अंमलबजावणीसाठी न्यायालयात अर्ज करता येतो. याचाच अर्थ असा की ज्या प्रकरणामध्ये मूलभूत हक्कांचे उल्लंघन होईल अशा प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालय दाद मागण्याचा मूलभूत हक्क राज्यघटनेने या अनुच्छेदानुसार दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालय हे मूलभूत हक्कांचे संरक्षण करणारे आणि हमी देणारे न्यायालय आहे. जर मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाले नसेल तर अनुच्छेद बत्तीस अंतर्गत अर्ज करता येणार नाही. मूलभूत हक्कांचे प्रश्नाव्यतिरिक्त कोणत्याही प्रश्नाची निश्चिती ही अनुच्छेद बत्तीस प्रमाणे न्यायालयाला करता येणार नाही. न्यायालयीन प्रकरण पाहूया. रामचंद्र पिलाई विरुद्ध ओरिसा राज्य, ए I R एकोणीसशे छप्पन एस सी दोनशे अठ्ठ्याण्णव. राज्यघटनेने अंतर्गत आणि आंतरराज्य व्यवसाय व्यापार करण्याचा हक्क हम्म अनुच्छेद तीनशे एक नुसार दिला आहे. हा हक्क राज्यघटनेचा भाग तीन मध्ये दिलेला आहे. या हक्काचे उल्लंघन झाल्यास हा हक्क मूलभूत हक्क मानता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. दुसरं न्यायालयीन प्रकरण आहे डी ए व्ही कॉलेज विरुद्ध पंजाब राज्य, ए I R सतराशे एक्क्याण्णव एस सी सतरा सदोतीस. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात असा निर्णय दिला की जर अर्जदात्याला मूलभूत हक्काबाबत प्रथम दर्शनी भीती आणि दहशत निर्माण केली तर असा अर्ज सर्वोच्च न्यायालय निर्णयाकडे स्वीकारेल. तिसरं न्यायालयीन प्रकरण आहे Tata iron and steel company विरुद्ध एस आर सरकार.
ए I R एकोणीसशे एकसष्ट एस सी पासष्ट या प्रकरणामध्ये कंपनीने मध्यवर्ती विक्री कर बिहार राज्यात भरला. वेस्ट बंगाल राज्य शासनाने केंद्रीय मध्यवर्ती विक्री कर कंपनीच्या उलाढालीवर भरण्यास नोटीस दिली. या परिस्थितीमुळे सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस अंतर्गत कंपनीचा अर्ज दाखल करून घेतला, कारण केंद्रीय विक्री कर हा एकच एकदाच वसूल केला जाऊ शकतो का हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. जर कंपनीने बिहार राज्याला केंद्रीय विक्री कर भरला असेल तर वेस्ट बंगाल राज्याने त्याच कायद्याअंतर्गत पुन्हा कर मागणे म्हणजे कंपनीचा राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणीस एक जी आर जी नुसार व्यवसाय आणि व्यापार करण्याच्या मूलभूत हक्कावर गदा येते, हे कंपनीचे म्हणणे अर्ज दाखल करून घेताना मान्य करण्यात आले. याच्या त्यावेळी एक दुसरं न्यायालयीन प्रकरण आहे, कैलाश विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य, ए I R एकोणीसशे सत्तावन्न एस सी सातशे नव्वद. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की जर बेकायदेशीररित्या कर लादून मूलभूत हक्कांचा भंग होत असेल तर राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस अंतर्गत अर्जदाराला दिलासा मिळू शकतो. या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे कायद्याच्या गैरसमजुतीमध्ये मूलभूत हक्काचा अंतर्भाव असेल तर न्यायालयाने अनुच्छेद बत्तीस अंतर्गत अर्जदाराला दिलासा द्यावा काय याचे आकलन होणे अतिशय अवघड आहे. कारण बरीच प्रकरणे अशी आहेत की ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी यांना दिलेल्या क्षेत्रामध्ये कायद्याच्या चौकशीत निर्णय घेतात. अशा प्रकरणामध्ये संबंधित व्यक्ती मूलभूत हक्काचा प्रश्न उपस्थित करतात. अर्थात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अधिकार क्षेत्राबाहेर जाऊन निर्णय घेतले तर अल्ट्रा व्हायरस वरिष्ठ पातळीवर अशा प्रकरणाचा निपटारा होऊ शकतो. याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक प्रकरणामध्ये मूलभूत हक्कावर प्रशासन गदा आणते आणि सबब प्रत्येक प्रकरणी अनुच्छेद बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात सुनावणीकरिता तसे निर्णय अर्ज दाखल करते. उच्च न्यायालय अधिकार क्षेत्र हायकोर्ट राईट ज्युडिशियल राज्यघटनेचा अनुच्छेद दोनशे सव्वीस हा अनुच्छेद बत्तीसची पुरवणी आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. अनुच्छेद दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र हे वास्तविक मूळ अधिकार क्षेत्र ह्या अनुच्छेदानुसार प्रत्येक उच्च न्यायालयाच्या प्रादेशिक अधिकार क्षेत्र दिले आहे. त्यानुसार निर्देश देणे, लेखी हुकूम प्राधिक देणे इत्यादी हे अधिकार प्राप्त होतात. ज्या अधिकारानुसार मूलभूत हक्कांची अंमलबजावणी आणि इतर उच्च न्यायालयाचे अधिकार मिळतात. या अनुच्छेदांतर्गत उच्च न्यायालय पुढीलप्रमाणे लेखी हुकूम देऊ शकते. कैद्याला न्यायालयासमोर हक्क करण्याचा हुकूम.
दोन अधिकार प्रोच्छा आणि तीन परमादेश. अर्थात चार मनाई आणि बंदी हुकूम आणि पाच उत्प्रेरक किंवा उत्प्रेक्षण लेख. म्हणजे उपरोक्त बाबतीत अर्ज दाखल करून घेताना न्यायालय विवेकबुद्धीचा अवलंब करून प्रत्येक प्रकरण योग्य आहे की नाही याचा निर्णय घेईल. अर्थात निर्णय हे विधी तत्वावर अवलंबून असतील. अनुच्छेद दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयाला केला जाणारा अर्ज अतिशय मुद्देसूद आणि विषयाला अनुसरून असला पाहिजे. ज्या आधारावर अर्जदाराला दिलासा मिळाला पाहिजे त्या बाबतीत वस्तुस्थितीला धरून असल्या पाहिजेत. अर्जदारांनी ही जाणीव ठेवली पाहिजे की उच्च न्यायालयाने या अनुच्छेदान्वये पुनर्विलोकन करणारा अथवा अपिलेट अर्ज न्यायालय नाही. या संदर्भात एक न्यायालयीन प्रकरण आहे, रामचंद्र विरुद्ध आनंद लाल, ए I R एकोणीसशे बासष्ट गुजरात एकवीस. या प्रकरणामध्ये न्यायालयाने निर्णय दिला की अर्जदाराने प्रत्येक मूलभूत हक्काकरिता स्वतंत्र अर्ज केला पाहिजे. फक्त अशाच व्यक्ती उच्च न्यायालयात अनुच्छेद दोनशे सव्वीस अर्ज करू शकतात ज्यांना व्यक्तिशः दिलासा मिळण्याबाबत स्वारस्य आहे. याकरिता पुढील न्यायालयीन प्रकरणाचा निर्णय महत्त्वाचा ठरतो. न्यायालयीन प्रकरण आहे महेश विरुद्ध अहमदाबाद म्युनिसिपल कॉर्पोरेशन. जर आवश्यक पक्षकार याचे मूलभूत हक्कावर प्रत्यक्षरित्या गदा आली आहे किंवा त्यांचे मूलभूत हक्क भंग झाले आहेत असे पक्षकार जर अर्जामध्ये समाविष्ट झाले नसतील तर असा अर्ज रद्दबातल करता येईल. राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे सत्तावीस अन्वये उच्च न्यायालयांना प्रादेशिक अधिकार क्षेत्रातील प्रशासकीय अधिकारांवर देखरेख करण्याचे अधिकार आहेत. राज्यघट राज्यघटनेच्या अनुच्छेद एकशे छत्तीस नुसार उच्च न्यायालयाच्या शासकीय प्राधिकरणाचे निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याची तरतूद आहे. लेखी तीन लेखी हुकमाचे प्रकार, टाईप्स ऑफ Writs. सर्वोच्च न्यायालय अथवा उच्च न्यायालय खाली नमूद केलेले लेखी प्राधिलेख जारी करू शकतात. पाच मुद्दे आहेत. अ कैद्याला न्यायालयासमोर प्रत्यक्ष हजर करण्याच्या न्यायालयाचा हुकूम. ब अधिकार प्रोच्छा. क परमादेश. ड मनाई किंवा बंदी हुकूम आणि ई उत्प्रेरक किंवा उत्प्रेक्षण लेख. राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस प्रमाणे सर्वोच्च न्यायालय आणि अनुच्छेद दोनशे सव्वीस प्रमाणे उच्च न्यायालय प्रादेशिक अधिकार क्षेत्रावर उपरोक्त लेखी हुकूम लेखी प्राधिलेख जारी करू शकतात. कैद्याला न्यायालयासमोर प्रत्यक्ष हजर राहण्याच्या न्यायालयाचा लेखी हुकूम.
Habeas corpus यांच्या इंग्रजीमध्ये have or bring the body, मराठीमध्ये त्याचे स्वैर भाषांतर व्यक्तीला हजर करा असे होऊ शकते. विषयाला अनुसरून कोणती व्यक्ती हजर करा याचा उलगडा होणे आवश्यक आहे. जेव्हा न्यायालयाशी या शब्दांचा संबंध येतो तेव्हा हेबियस कॉर्पस या शब्दाचा अर्थ कैद्याला न्यायालयासमोर प्रत्यक्ष हजर करा असा न्यायालयाचा आदेश असतो. या लेखी आदेशानुसार न्यायालय व्यक्ती अथवा अधिकारी ज्यांनी दुसऱ्या व्यक्तीला कैदेत डांबून ठेवले असेल अशा व्यक्तीला न्यायालयासमोर हजर करण्यास हुकूम देते, जेणेकरून न्यायालय अशा व्यक्तीस कैदेमध्ये डांबणे बाबत वैधता आणि समर्थन याबाबत निर्णय घेऊ शकते. यामुळे या व्यक्तींना बेकायदेशीररित्या डांबून ठेवले असेल त्यांना त्वरित दिलासा मिळेल. लेखी हुकमाचे ध्येय हे व्यक्तीला डांबून ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा देणे हे नसून ज्या व्यक्ती बेकायदेशीर डांबून ठेवले असतील त्यांना मुक्त करणे हे आहे. न्यायालयीन प्रकरण आहे Additional District Magistrate Jabalpur A I R एकोणीसशे शहात्तर एस सी बाराशे सात. हे न्यायालयीन प्रकरणात हेबियस कॉर्पस केस म्हणून प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध न्यायालयाच्या निर्णयानुसार या लेखी हुकमान्वये कोणत्याही व्यक्तीला दिलासा मिळू शकतो. असे आवश्यक नाही की कोणतीही व्यक्ती ही पोलीस अधिकाऱ्यानेच बेकायदेशीर डांबून ठेवली असली पाहिजे. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले, हेबियस कॉर्पससाठी केलेला अर्ज हा बेकायदेशीर आणि असमर्थनीय डांबण्याविरुद्ध त्वरित दिलासा देण्याकरिता आहे. जरी कोणत्याही व्यक्तीला कारागृहात अथवा खाजगीरित्या डांबले असेल तरीही त्या कृतीविरुद्ध लेखी हुकमासाठी न्यायालय अर्ज करू शकते. न्यायालयीन प्रकरण आहे दुष्यंत सोमल विरुद्ध सुषमा सोमल ए I R एकोणीसशे एक्क्याऐंशी एस सी दहा सव्वीस. या न्यायालयीन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की डांबून ठेवलेल्या व्यक्ती व्यक्तीविरुद्ध स्वारस्य असलेली कोणतीही व्यक्ती या लेखी हुकमासाठी अर्ज करू शकेल, जसे की कैद्याची पत्नी, आईवडील, बहीण तसेच कैद्याचे मित्रपरिवार देखील असा अर्ज करू शकतील. लेखी हुकमासाठी अर्ज जर विलंबाने न्यायालयात सादर केला तर अर्जास विलंब हे फेटाळण्यासाठी योग्य कारण होऊ शकणार नाही, कारण व्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क हा अत्यंत जिव्हाळ्याचा मूलभूत हक्क आहे आणि या हक्काची कोणत्याही कालावधीत मर्यादेने पायमल्ली करता येणार नाही. व्यक्तीच्या स्वातंत्र्यासाठी हा लेखी हुकमान्वये दिलासा मिळू शकतो. तसेच वैध व असमर्थनीय डांबण्यामुळे नुकसान भरपाईसाठी व्यक्ती दिवाणी न्यायालयात स्वतंत्र अर्ज तक्रार दाखल करू शकते. तथापि प्रादेशिक अधिकार क्षेत्रातील उच्च न्यायालय जर प्रकरण पूर्णतः योग्य असेल तर नुकसान भरपाईचा देखील आदेश देऊ शकेल. उपरोक्त चर्चेमध्ये आपण महत्त्वाचा मुद्दा विचारात घेतला तो म्हणजे लेखी हुकूम हा खाजगीरित्या एखाद्या व्यक्तीला डांबण्याबाबत न्यायालय देऊ शकेल. पुढील न्यायालयीन प्रकरण माहितीकरता देत आहे. स्टेट ऑफ पंजाब विरुद्ध सुखपाल सिंग. या प्रकरणामध्ये चार वर्षाच्या बालकांचे पालकांनी मुलाच्या आजोबांवर न्यायालयात लेखी हुकुमनाम्यासाठी अर्ज केला, ज्यामध्ये मुलाच्या पालकांनी तक्रार केली, मुलाच्या आजोबांनी मुलाला बळजबरीने डांबून ठेवले आहे. उच्च न्यायालयाने अर्जाची दखल घेऊन मुलाच्या आजोबांना मुलांना न्यायालयात हजर करण्याचा लेखी आदेश दिला. बातुलचंद विरुद्ध वेस्ट बंगाल राज्य न्यायालयीन प्रकरण आहे ए आर एकोणीसशे चौऱ्याहत्तर एस सी बावीस पंच्याऐंशी. या न्यायालयीन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की जर व्यक्तीला अवैधरित्या डांबले नसेल तर हुकूम लेखी हुकुमासाठी न्यायालयात केलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. पुढील न्यायालयीन प्रकरण अनुच्छेद बत्तीस आणि अनुच्छेद दोनशे सव्वीस संदर्भात आहे, याची नोंद घेणे महत्त्वाचे ठरेल. न्यायालयीन प्रकरण आहे गुलाम सरवार विरुद्ध केंद्र शासन, ए I R एकोणीसशे सदुसष्ट एस सी पस्तीस तेरा पस्तीस. या न्यायालयीन प्रकरणामध्ये असा निर्णय दिला की जर अर्जदाराचा लेखी हुकूम किंवा प्राधिलेख हेबियस कॉर्पस साठीचा अनुच्छेद दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयात केलेला अर्ज जर फेटाळला गेला तर अर्जदार राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस अंतर्गत लेखी हुकूम प्राधिलेख सर्वोच्च न्यायालयात अर्ज करू शकतो. क्यू वॅरेंटो याचा इंग्रजीमध्ये बाय what authority किंवा what is your authority असा अर्थ होतो. म्हणजे अधिकार पृच्छा हा जो पाचवा मुद्दा आहे त्याच्यातला हा मुद्दा आहे. मराठीमध्ये स्वैर भाषांतर म्हणजे कोणत्या अधिकाराने किंवा तुझा काय अधिकार आहे या अर्थाने वापरला जातो. अधिकार पृच्छा म्हणजे तुझा काय अधिकार आहे वगैरे. अधिकार पृच्छा हा हुकूम सर्वसाधारणपणे कायदेशीर तरतुदीनुसार केलेल्या प्रशासकीय अधिकाराच्या नेमणुकी संदर्भात न्यायिक यंत्रणेसाठी सर्वोच्च न्यायालय अथवा उच्च न्यायालय देऊ शकते. अधिकार पृच्छाच्या लेखी हुकूम हा नागरिकाच्या वतीने शासकीय विभागातील अधिकाऱ्याविरुद्ध काढता येतो, ज्या अधिकाऱ्याला सार्वजनिक विभागात अधिकार नाहीत आणि अधिकाऱ्यापासून नागरिकांचे संरक्षण करण्याकरिता अधिकार पृच्छेचा हुकूम काढता येतो. या लेखी हुकमानुसार संबंधित अधिकाऱ्याला त्याने धारण केलेल्या नेमणुकी संदर्भात सर्व कागदपत्रे हजर करावी लागतात, जेणेकरून अशा अधिकाऱ्याने कोणत्या अधिकाराखाली शासकीय कार्यात हक्क बजावत आहे या प्रश्नाचे उत्तर देणे भाग पडते. याच्यात एक न्यायालयीन प्रकरण आहे युनिव्हर्सिटी ऑफ म्हैसूर विरुद्ध गोविंदराव, ए I R एकोणीसशे पासष्ट.
S C चारशे एक्केचाळीस सॉरी चारशे एक्क्याण्णव. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की जर असा अधिकारी संबंधित कार्यालयामध्ये काम करण्यास पात्र असेल तर अशा अधिकाऱ्याला संबंधित कार्यालयात काम करण्याकरिता बंदी घातली जाईल आणि अशा कार्यालयातील पद हे रिक्त पद म्हणून संबोधले जाईल. न्यायालयीन प्रकरण आहे के भीमा राजू विरुद्ध आंध्र प्रदेश. या न्यायालयीन प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने सरकिरा सरकारी वकिलाची नेमणूक रद्द केली, कारण ती नेमणूक असलेल्या नियमांची प्रक्रिया पूर्ण केली नव्हती. याचा अर्थ प्रशासकीय व्यवस्थेमध्ये नेमणुकीसाठी विशिष्ट नियमांची पूर्तता करणे सुद्धा आवश्यक असते किंवा आहे. या कोणत्याही सार्वजनिक व्यवस्थेच्या विभागात कोणत्याही पदावर जर नियमबाह्य नेमणूक झाली तर नियमांचे कारण हे नेमणूक रद्द करण्याकरता सबळ कारण देऊ शकते. दोन्ही पदे शासकीय पदे आहेत, कारण दोघांचीही कार्यालय ही मूलतः शासनाशी निगडीत आहेत. याबाबत न्यायालयीन प्रकरण पुढीलप्रमाणे. न्यायालयीन प्रकरण आहे सुखदेव सिंग विरुद्ध भगतराम, ए I R एकोणीसशे पंच्याहत्तर एस सी तेरा एकतीस. विद्यापीठ हे कायद्यानुसार स्थापन झालेले असते आणि विद्यापीठाचे कार्य हे नियम आणि कायद्याचा अंमल यानुसार होत असतात आणि विद्यापीठेही शासनाच्या अनुदानावर चालत असतात. पुढचं न्यायालयीन प्रकरण आहे जोगेंद्रनाथ विरुद्ध आसाम राज्य, शासन ए I R एकोणीसशे ब्याऐंशी गुवाहाटी पंचवीस. न्यायालयाने अधिकार प्रच्छेचा अर्ज फेटाळला. या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेमणुकीबाबत अधिकार प्रच्छेचा अर्ज करण्यात आला. हा अर्ज न्यायालयाने फेटाळताना स्पष्ट केली, हा प्रश्न विधानसभेकडे सोपवण्यात येईल, जेणेकरून कोणत्या व्यक्तीला मुख्यमंत्र्याचे कार्यालय सोपवण्यात येईल हा निर्णय राज्यपाल घेतील. अधिकार प्रच्छेचा न्यायालयीन हुकूम मिळवण्याकरिता खालील नमूद केलेल्या अटींची पूर्तता होणे आवश्यक आहे. ज्या का कार्यालय विभागात प्रश्न उपस्थित केला जाईल ते कार्यालय विभाग शासकीय असले पाहिजे. असे कार्यालय हे दोन असे कार्यालय हे कायद्यानुसार स्थापन झालेले पाहिजे, म्हणजेच कायद्यातील तरतुदी अथवा राज्यघटनेच्या तरतुदीनुसार अस्तित्वात असले पाहिजे. तीन, प्रतिवादी रिस्पॉन्डंट हा कायदेशीररित्या कार्यालयातील पद धारण करण्यास अपात्र असला पाहिजे. चार, प्रतिवादीने त्याच्या ऑफिसमधील पद धारण करण्याबाबतचा दावा भक्कमपणे करिता संबंधित कार्यालयात पद धारण केलेले असले पाहिजे. आणि या प्रश्नातला सहावा मुद्दा म्हणजे परमादेश मॅन्ड्युमस. मॅन्ड्युमस याचा इंग्रजीमध्ये अर्थ पुढीलप्रमाणे: a writ a command issued by a higher court to public authority to perform public function, Article thirty two by two in Indian Constitution. मराठीमध्ये मॅन्डचा अर्थ आहे परमादेश असा असला हा घेतला आहे. न्यायालयाकडून सार्वजनिक शासकीय अधिकाऱ्याला आदेश दिला जातो की ज्या कायद्याने गोष्टी करणे शासकीय अधिकाऱ्याचे कर्तव्य आहे अशा गोष्टी शासकीय अधिकाऱ्यांनी केल्या पाहिजेत. अर्थात शासकीय अधिकाऱ्यांनी जी कार्य केली पाहिजेत त्याचे स्वरूप हे सार्वजनिक असले पाहिजे. जेव्हा न्यायालयाच्या शासकीय अधिकाऱ्यांना लेखी हुकूम असतो तेव्हा महत्त्वाची बाब म्हणजे अर्जदार व्यक्ती शासकीय अधिकाऱ्यांनी कार्याची अंमलबजावणी करावी म्हणून कायदेशीर हक्क असतो. परमादेश चा लेखी हुकमाचा आदेश हा खालील संस्थेच्या विरुद्ध दिला जाऊ शकतो. एक, न्यायालय आणि प्राधिकरणे. दोन, शासन आणि शासकीय अधिकारी. तीन, शासनाचे आणि शासनाचे नियंत्रण असलेले विद्यापीठे. आणि चार, इतर शैक्षणिक संस्था. कोणतीही अधिकार अधिकारिता जर राज्यघटनेने अनुच्छेद बारा अंतर्गत स्टेटच्या व्याख्येअंतर्गत येत असेल तर परिस्थितीनुसार न्यायालय परमादेशाचा प्राधिलेख लेखी हुकूम देऊ शकते. थोडक्यात म्हणजे मॅन्ड्युमस परमादेश याचा साधा अर्थ म्हणजे आम्ही आज्ञा देत आहोत असा आहे. सहावा, उत्प्रेरक किंवा उत्प्रेक्षण लेख. उत्प्रेरक लेख किंवा उत्प्रेक्षण लेख याचा अर्थ विचारात घेण्यापूर्वी आपण या शब्दाचा उगम कसा झाला याचा विचार करणे आवश्यक आहे. हा कार्टिटोरी हा लॅटिन शब्द आहे. वास्तविक मूळ शब्द सेर्टिटरी असा आहे, ज्याचा इंग्रजीमध्ये इन्फॉर्म असा हा शब्द प्रचलित आहे. प्राचीन काळी राजाला जर काही हुकूम द्यायचे असतील तर आवश्यक माहिती संकलित करण्याकरता राजा आज्ञा देत असे. म्हणजेच राजाकडून काही ती माहितीची अपेक्षा असते. सबब कॅर्टिटरी उत्प्रेरक लेख या व्याख्या पुढीलप्रमाणे करता येईल. हा एक न्यायिक हुकूम आहे जी मूळ कायदेशीर प्रक्रियेमध्ये सर्वोच्च न्यायालय अथवा उच्च न्यायालय घटनात्मक अथवा कायदेशीर विभागाला दस्तऐवज उपलब्ध करून देण्यासाठी कनिष्ठ न्यायालयांना देखील निर्देश देऊ शकतात, जेणेकरून कोणत्याही कृती ही घटनात्मक आणि कायदे नियम यांच्या अंतर्गत प्रमाण मानले जाईल. उत्प्रेरक लेखाचा प्राधिलेख हा न्यायिक किंवा